गेले कित्येक वर्षाची ही छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे गेले कित्येक वर्ष ही समस्या आहे आणि याला खऱ्या अर्थाने कल्याण डोंबिवलीतले जे अधिकारी आहे ड्रेनेज डिपार्टमेंटचे आणि साफसफाईचे कित्येक वर्ष नागरिकांनी कार्यकर्त्यांनी याच्या तक्रारी केल्या पण प्रशासन झोपलेलं आहे फक्त ए सी ऑफिसमध्ये बसायचं पगार घ्यायचा लाखो रुपये आणि नागरिक बघा आता या सगळ्या गाड्या घोड्या इथे जनता बघा मावशी बघा पूर्णपणे दुकानामध्ये घराघरात पाणी आहे म्हणजे ही तो मी तर बोलतो नाले सफाईची जी काय जे ढोंग घेतात नाले सफाईचे जे काही विषय आहेत त्याच्यामध्ये पूर्णपणे भ्रष्टाचार आहे आणि माझा आरोप आहे की याला कल्याण डोंबिवलीचे अधिकारी कारणीभूत आहे मी कमिशनर मॅडमला विनंती करेल की या प्रकरणामध्ये गेले कित्येक वर्ष आले हा प्रश्न आहे ह्याच्यामध्ये महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना या संबंधी अधिकारी अरे खूप त्रास आहे पाणी आम्हाला असं वाटलं की नवीन रोड झाल्यानंतर पाणी नाही होणार पण हे तो जास्तच झाला आधी थोडस पाणी असायचं तरी पाणी भरायचं नाही पण आता तो भरपूर जरासा पाणी नाही आलं की पाणी भरून जातो आणि सेकंड पॉईंट सगळे सगळ्यां रोडवर ते पाणी आतमध्ये जाऊन देत नाही हे आम्हाला खूप त्रास आहे ते मुठाच्या बाजूमध्ये माझी दुकान आहे आता ते दुकानात पाणी शिरलं म्हणून बंद करून मी घरी चाललेली आहे काय करणार आहे खूप त्रास झालेला आहे काय करणार आहे सांगा आता जे करणार ते त्यांनीच करायचं आहे सरकारनीच करायचं आहे